नमस्कार मित्रांनो, muramba या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत मामी ही रमा, साई आणि घरातले सर्वांना बोलते, आपल्या घरातला आनंद बरेच दिवसापासून हिरावून गेला होता, आता आपण आनंद साजरा करायचा. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण एक गेम खेळण्यासाठी हे करतात, सर्वांना कोडे सोडायला लावतो आणि खाद्यपदार्थाचे नाव ओळखायचे असते आणि तो त्या सांगतो यातले पहिले अक्षर हे एका फुलाचे नाव आहे आणि खूप गर्दीच्या वेळेस त्यावर काय होतो आणि तेव्हा रमा ही ओळखते गुलाबजामुन आणि सर्वजण रमाचे टाळ्या वाजवून अभिनंदन करतात. तर इकडे मुकादमांच्या घरी देखील एक गेम खेळला जातो. प्रत्येकाने आपल्या डोळ्याला पट्टी बांधून आपल्या पत्नीला व आपल्या पार्टनरला ओळखायचे असते आणि आपण पाहतो जेव्हा अक्षयचा नंबर येतो तेव्हा अक्षय आपल्या चेहऱ्यावर पट्टी बांधतो व तेव्हा सर्व महिलांचे हात चेक करू लागतो आणि तो बोलतो, नाही या ठिकाणी माझी रमा नाही. आणि तो पुन्हा एकदा सर्व महिलांचे हात चेक करतो आणि बोलतो, कन्फर्म आता तर मी 100% सांगू शकतो की या ठिकाणी माझी रमा नाही. तेव्हा शशिकांत हा त्याच्यावर हसू लागतो आणि बोलतो, एवढे वर्ष एकत्र नवरा बायको म्हणून राहता आणि अक्षय तुला आपल्या बायकोचा हात देखील ओळखता येत नाही का? आणि तो बोलतो, मी शुअर आहे माझी रमा या ठिकाणी नाही. आणि तो आपल्या डोळ्यावरती पट्टी काढतो तर त्या ठिकाणी माही असते. त्याला माहीकडे पाहिल्यानंतर संशय निर्माण होतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अक्षय हा कशा प्रकारे जे आहे ते घरामध्ये असलेली व्यक्ती ही रमा नसून माही आहे हे सिद्ध करणार, हे सगळं पाहणं अतिशय रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.